सप्रेम जय भीम. परभणीला जे घडलंय ते अत्यंत संतापजनक आहे, अत्यंत त्रासदायक आहे. संविधानाच्या संरक्षणासाठी एक उच्च शिक्षित आंबेडकरी तरुणांनी आपला प्राण गमावलेला आहे, त्याची प्रशासकीय हत्या झालेली आहे. आपल्या मनामध्ये अतिशय संतापाची भावना आहे. आपण अत्यंत चिडून पेटून उठलेलो आहोत आणि उद्या या संदर्भामध्ये महाराष्ट्रात सर्वत्र आंदोलनं होत आहेत. खरं तर ती आंदोलनं आजच सुरू झालेली आहे. काहींनी महाराष्ट्र बंदची हाक सुद्धा दिलेली आहे. मी एक आंदोलक म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, माझ्या सहकारी मित्रांना विनंती करतोय, आपण उद्याचं आपलं आंदोलन कायदेशीर मार्गानेच करायचं आहे. कोणतीही तोडफोड आपल्या आंदोलनातनं होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. केवळ आपणच नव्हे तर आपल्या आंदोलनात सहभागी असणारा कोणताही माणूस कायदा हातात घेणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. हे मी का बोलतोय, कारण गेल्या 30 वर्षाचा आंदोलनाचा आमचा अनुभव आम्हाला हेच सांगतोय की आपली आंदोलनं भरकटवली जातात, त्यामध्ये जाणीवपूर्वक चुकीची माणसं घुसतात आणि अशा माणसांमुळे संपूर्ण आंदोलकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातात. परभणीमध्ये तेच झालेलं आहे. आपली सर्वांची आंदोलनं ही महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, तहसील कार्यालयासमोर अथवा पोलीस ठाण्यासमोर अतिशय शांततामय रीतीने शक्यतो पोलीस परवानगी घेऊन कराव्यात अशी मी विनंती करतोय. राज्य सरकारवर एक दबाव तयार झाला पाहिजे की आंबेडकरी आंदोलकांबद्दल जी भेदभावाची वागणूक पोलीस प्रशासनाने केलेली आहे ती चुकीची आहे. या राज्यामध्ये इतर अनेक आंदोलनं आहेत की ज्या आंदोलनाला वेगळ्या पद्धतीने हाताळलं गेलं आणि आंबेडकरी आंदोलकांना मात्र थेट फटकवलं गेलं. या संदर्भामध्ये आपल्या चर्चा होतीलच. उद्या या संदर्भामध्ये आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करतोय, आंदोलन करतोय. महाराष्ट्रामध्ये मी पुन्हा आपल्याला सांगतो, भीमा कोरेगावचं महाराष्ट्र बंदचं उदाहरण आपल्या समोर आहे. आपण कोणीही गडबड करता कामा नये. आपलं आंदोलन शांततामय रीतीने झालं पाहिजे. आपल्या आंदोलनामध्ये आलेला उच्च शिक्षित तरुण त्याच्यावर कोणत्याही प्रकारची केस होता कामा नये याची खबरदारी आंदोलनातल्या नेत्यांनी घेतली पाहिजे. मी नेत्यांना विनंती करतो, आपण आपल्या पातळीवर, आपापल्या जिल्ह्यावर, आपापल्या तालुक्यांवर या पद्धतीचे मेसेज द्या की उद्याचं आंदोलन हे अत्यंत संवेदनशीलपणे आणि कायदेशीर बाबीचा अवलंब करूनच केला जाईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या आंदोलकांवर गुन्हे दाखल होणार नाही, गंभीर गुन्हे दाखल होणार नाहीत याची खबरदारी घ्यायची. मी जाता जाता शेवटचं एवढंच बोलेल, सोशल मीडियावर जे इन्फ्लुएन्सर आहेत, सोशल मीडियावर ज्यांचे ज्यांचे मोठमोठे अकाउंट आहेत, त्यांनी त्यांच्या अकाउंटला या वेळेला योग्य पद्धतीने हाताळावं. आपल्याला सरकारवर दबाव उभा करायचा आहे. सरकारवर दबाव टाकत असताना आपल्या मुलांना, आपल्या आंदोलकांना आपल्याला दावणीला बांधायचं नाही. भावना आपल्या भडक आहेत, पण शब्द आपले संयत असू द्यात, एवढंच या मी ठिकाणी बोलतो. जय भीम. आणि उद्याची आंदोलनं पुन्हा एकदा सांगतो, जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय, शक्य झालीच तर पोलीस स्टेशन समोर, पण शांततामय रीतीने करावीत आणि आपल्या मागण्यांचं निवेदन रीतसर संबंधितांना द्यावं, एवढंच एक मी सांगतो. कोणाच्याही बहकाव्यामध्ये आपण जाता कामा नये. कोणत्याही स्वरूपाची हिंसा आपल्या आंदोलनातनं होणार नाही याची आपल्याला खबरदारी घ्यायची. जय भीम.